श्री स्वामी समर्थ. तर आहे ना हे तुम्ही बघू शकताय ना, आम्ही ना थोडंसं माळवं म्हणजे मंडई केलेली आहे. तर त्यात बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याच प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. तर ती या पद्धतीने गेल्या म्हणजे गेल्या वेळेस ना आम्ही सरी काढून लावलेलं, पण ह्या वेळेस जरा वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. कारण बेड तयार करून आम्ही ड्रीप टाकून आणि मग त्याच्यावरती आम्ही जे ह्या फळभाज्या पालेभाज्या लावलेल्या आहेत. तर तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ मी घेऊन येत असते. त्यामुळं तर सुरुवातीला काय केलं, आम्ही पाईप टाकलेला, म्हणजे विहीर जवळ असल्यामुळं जेवढा अंतर आहे तेवढंच पाईप घेतला आणि नंतर ड्रीप जोडायचं होतं, त्याच्यामुळे हे छोटंसं होल अगोदर तयार करून घ्यायचं. आणि मग नंतर म्हणजे काय होतं की रबर बसवायचं आणि त्याच्यामध्ये ना आपण ड्रीपचं जी नळी असते ना ती लावायची आणि त्यामुळं व्यवस्थित असं पाणी लीक वगैरे होत नाही. तुम्ही बघू शकता असं नळ बसवलेलं, त्याला वरती कॉक पण आहे. जेवढे बेड आहेत तेवढे कॉक आणि आपण ड्रीप टाकून घेतलेले आहे, कारण आपल्याला पाहिजे त्याच सरीला आपण पाणी म्हणजे बेडला देऊ शकतो. आणि एखाद्याला जर बेडला कमी पाणी पाहिजे असेल किंवा नसेल पाहिजे तर आपण कॉक बंद करून आपण त्या सरीचं पाणी बंद करू शकतो. याने काय होतं की गवत जास्त होत नाही आणि भाज्या एकदम व्यवस्थित येतात. त्यामुळं भाज्या लावायच्या अगोदर आहे ना सकाळी लवकर चालू केलेलं, त्यामुळे बऱ्यापैकी थोडं थोडंसं असं भिजले. तर तुम्हाला दाखवते मी दोडका, भोपळा, तर पावटा आणि बऱ्यापैकी म्हणजे नाही का असं मुळा आहे सगळी बीचे पॉकेटं आणलेली. आणि घरात पण तुम्हाला सांगते मेथी, धने बऱ्यापैकी घरात पण बिया शिल्लक होत्या घेवड्याची वगैरे, आणि बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत आम्ही, ते पण तुम्हाला मी दाखवते.
घेवडा.
आणि नंतर ज्यावेळेस चांगलं माळवं फुटल, मोठं होईल त्यावेळेस पण मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेअर करेल.
घेवडा. ओके.
तर इथं बघा दाखवते मी तुम्हाला. इथे ना ह्या पिशवीत जे दिसतात ना ती वांग्याची रोपं जे आहेत ना ती आपले जे नॉर्मल छोटं असतं ना ते वांगं आहे, आणि जे दुसरं दाखवलं ते मोठं जे ब्लॅक ब्युटी मोठं असतं ना काळं वांगं ते आहे.
हो. हो.
तर एक एकच पेंडी आणलेली आणि भरपूर होतं एक एक पेंडी. दुसरी गोष्ट म्हणजे ना इथं बघा मिरच्याची रोपं आणलेली, तर आहे ना त्याच्या दोन पेंड्या आणलेल्या, एका पेंडीमध्ये ना पन्नास रोपं असतात. अशा पद्धतीने ह्या छोट्या पिशवीत सात होती, ती सात रोपं आहेत ना टोमॅटोची होती, कारण टोमॅटोची रोपं भरपूर मोठे होतात आणि तेवढे बास होतात. ते जर कमी जास्त झालं तर आपण नंतर ते काढून दुसरे रोपं आणून लावू शकतो अशा पद्धतीने. आणि कांद्याचे जवळजवळ चाळीस पेंड्या आणलेल्या, कारण आहे ना कांद्याचे एक दोन बेड झाले तरी भरपूर होतं. आणि ज्यावेळेस तो थोडासा मोठा होईल त्यावेळेस आपण नंतर दुसरीकडे पण एक दोन बेड कांदे लावणार आहोत. अशा पद्धतीची रोपं आणली की पुरवणी पण येतात बघा. तर सुरुवातीला आहे ना एक तर आहे ना सुरुवातीला ना पाच ठिकाणी मी असे धने लावून घेतले, कारण पूर्ण माळवं लावायच्या अगोदर धनं लावायचं असतं म्हणून. तर इथं जे मी दाखवते ना इथे ना आपल्याला कांदा लावायचा आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं पाणी मारून घेतलं, जेणेकरून आपल्याला कांदा लावताना म्हणजे नाही का फक्त माती किंवा असं खडे वगैरे लागू नये, त्यामुळे थोडंसं असं भिजवून घेतलं. तर बघा इथे ना आमच्या माई काकडी लावत होत्या, तर सुरुवातीला काकडी लावून घेतली.
आणि काकडीचे ना सात ते आठच वेल लावून घेतले, कारण ते वेल भरपूर मोठे होतात आणि मस्त काकडी येते बरं का त्याच्यामुळे. तर ते झाले की लगेचच मी मिरच्याची रोपं लावायला घेतली. एक पन्नास ड्रिपर होते, त्याच्यामुळं प्रत्येक ड्रिपच्या नाही का जिथं पाणी पडतं ना तिथं एक एक असं रोप, कुठं दोन दोन असे लावलेले. त्यानंतर लगेच वांग्याची रोपं लावून घेतली. वांग्याची रोपं मिक्स लावले आम्ही, मोठं आणि जे नॉर्मल छोटं असतं ना ते, त्यात ना बराच असा ड्र म्हणजे गॅप ठेवला आणि जो गॅप आहे ना त्याच्यामध्ये मध्ये ना मी मिरच्याची रोपं अशी लावून घेतलेली. तर तुम्ही पण आहे ना बऱ्यापैकी असं तुम्ही घरगुती माळवं करू शकता आणि खूप छान वाटतं घरगुती माळवं. आपलं थोडं थोडंसं खायला येतं पाहिजे तसं आपण काढतो. आणि कोथिंबीर वगैरे घरची, कारण विकतचं जास्त औषधाचं खाण्यापेक्षा घर घरी केलेलं नाही का कधी पण चांगलं. आणि म्हणतात ना आवड असेल तर सवड मिळतेच आपल्याला. तर शेतातलं काम करायला तर काहीच हरकत नाही, कारण आहे ना आपले त्यामुळं केलंच पाहिजे, माझं तरी असं म्हणणं आहे. तर बघा इथे आहे ना कांद्याची रोपं आम्ही लावत होतो. तर जे ड्रीप आहे ना ड्रिपरच्या ड्रीपच्या कडेने एक तीन तीन इकडं तीन आणि ह्या बाजूला तीन अशा पद्धतीने कांदे लावून घ्यायचे. म्हणजे ड्रीपच्या जे ओलावा असतो ना त्याच्या कडेने पूर्ण भिजून जातं आणि कांदा एकदम चांगला मोठा होतो आणि चांगला येतो. आणि जवळजवळ मला वाटते पावणे दोन बेड म्हणजे नाही का असं कांदा लावून घेतला, त्याच्याखाली थोडीशी जागा शिल्लक राहिली, त्याच्यामुळे तिथं पूर्ण माईंनी धने लावून घेतले. तर आता टोमॅटोच्या रोपांच्या खाली थोडीशी जागा होती शिल्लक, त्याच्यामुळे मी तिथं आहे ना थोडीशी गवार टाकून घेतली. बघा गवारीचे झाड पण बऱ्यापैकी चांगले येतात त्याच्यामुळं. आणि ते झाल्यानंतर मुळा लावायचा होता मला, तर आता मुळा तर जमिनीच्या आत येतो, त्याच्यामुळं म्हटलं की जे मिरचीचे जे आपण जे रोपं लावलेले आहेत ना त्याच्यामध्ये मध्ये आप थोडे थोडेसे नाही का खड्डे म्हणजे नाही का असं उकरून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना मी मुळ्याचे एक एकच बी टाकला. काय होतं एक एक बी टाकला की चांगला पोचतो आणि चांगला वाढतो आणि येतो पण चांगला, त्यामुळं तर मी असे टाकून घेतले. आणि नंतर लगेचच नाही का असं खुरप्याने असं ते जे खड्डे असतात ते बुज बुजवून घेतले. आणि बघा अशा पद्धतीने ना पूर्ण सगळं म्हणजे लावून झालेलं बऱ्यापैकी, मेथी पण लावून झालेली. तर तर माझं तर सगळं लावून झालेलं बऱ्यापैकी. आणि जे बेडवरती कांदे लावलेले ना ते पहिल्यांदाच लावलेले अशा पद्धतीने, तर खूप छान वाटत होतं. आता बघू कसा रिझल्ट येतोय ते मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेलच. पण माझ्याकडून पावटा राहिलेला लावायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा पण लावायचा राहिलेला, ते पण मी लावून घेणार आहे नंतर. तर हे जे उमराचं झाड दिसतंय ना तर ते तुम्हाला सांगते बऱ्याच वर्षापासून आहे, तर जसं आहे तसंच आहे बघा, थोडंफारच ते सुकलेले पानं आहेत. तर हे जी केळीची रोपं आहेत तर साधी देशी केळीची झाडं आहेत ही, तर तुम्ही घरी पण लावू शकता. अगदी म्हणजे काहीच नाही, फक्त पाणी आणि आपलं थोडंफार शेणखत वगैरे टाकायचं, त्याने पण खूप छान येतं. तर हा जो तिसऱ्या झाडाचा जो घड आहे ना तो आता चांगला फुललेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.